नमस्कार मंडळी, naukri online kendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जवळपास पंच्याऐंशी जागेची या ठिकाणी पदभरती असणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये ह्या जाहिरातीसंदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्र, आपल्याला चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल दाबा. मित्रांनो, आपण आज चढा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी रत्नागिरी यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण योजनेअंतर्गत कंत्राटी पद्धतीने खालील जे पोस्ट असतात त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो, पहिलीच पोस्ट आहे स्पेशलायझेशन ओ बी जी वाय. त्यामध्ये कार्यक्रमाचे नाव आहे I P H S. त्याचबरोबर पात्रता असणार आहेत एम डी किंवा एम एस असणार. एकूण एक जागा, पंच्याहत्तर हजार रुपये पे स्केल या ठिकाणी मानधन मिळणार आहे. पेडियाट्रिशियन्स I P P H यामध्ये पोस्ट असणार आहेत. पात्रता एम डी असणार. एकूण एक जागा, पंच्याहत्तर रुपये हजार रुपये पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे ॲनेस्थेसिया. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला कार्यक्रमाचे नाव असणार आहे तेच आणि मित्रांनो, एम डी ॲनेस्थेसियामध्ये तुमचं असणं आवश्यक राहणार आहे. एकूण दहा जागा, पंच्याहत्तर हजार रुपये पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे सर्जन. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला एम एस सर्जनची पोस्ट लागणार आहे डिग्री आणि ते एकूण तीन जागा आहेत, पंच्याहत्तर हजार रुपये पे स्केल लागणार. पुढची पोस्ट आहेत रेडिओलॉजिस्ट. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला एम डी रेडिओ रेडिओलॉजिस्ट पात्रता लागणार आहेत. एकूण एक जागा, पंच्याहत्तर हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहे फिजिशियन कम कन्सल्टंट मेडिसिन. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला एम डी मेडिसिन पोस्ट लागणार आहेत. क्वालिफिकेशन एकूण सात जागा, पंच्याहत्तर हजार रुपये पे स्केल लागणार आहे. सायकोथेरपिस्ट पोस्ट असणार आहेत. एम एसची पोस्ट लागणार आहेत. एकूण एक जागा, पंच्याहत्तर हजार रुपये पे स्केल लागणार आहेत. त्याबरोबर E N T surgeon post असणार आहेत. पुढची एम एस ई एन टीची डिग्री लागणार आहेत. एकूण पंच्याहत्तर जागेची पदभरती असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत A N M. A N M ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला ए एन एमचं रजिस्ट्रेशन आणि डिग्री लागणार आहेत. एकूण सात जागा असणार आहेत. त्या ह्या एस सीसाठी एक, एस टीसाठी एक, व्ही जे एन टी एक, एस बी सी एक, ई डब्ल्यू एस एक, एस बी सी आणि ओपनसाठी एक जागा असणार आहेत आणि अठरा हजार रुपये पे स्केल लागणार आहे. स्टाफ नर्स पुढची पोस्ट आहे मित्रांनो. स्टाफ नर्स या पदात जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग चालू शकतं. एकूण सात जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो, तुम्हाला एस टीसाठी एक, व्ही जे एन टी एक, ई डब्ल्यू एस एक, एन टी सी एक, एन टी डी एक आणि एस बी सी दोन, वीस हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत काउन्सिलर. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला बी एच डब्ल्यू किंवा एम एस डब्ल्यू लागणार आहेत. दोन वर्ष एक्सपिरियन्स, एकूण एक जागा एस बी सीसाठी वीस हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहे फार्मासिस्ट. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला बी फार्म किंवा डी फार्म रजिस्ट्रेशन सहित एक वर्ष एक्सपिरियन्स, तीन जागा असणार आहेत. एस सीसाठी एक, ई डब्ल्यू एस एक, एस बी सी एक, एस सी बी सी एक आणि सतरा हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहे फिजिओथेरपिस्ट. ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला डिग्री इन फिजिओथेरपिस्ट लागणार आहेत. एक वर्ष एक्सपिरियन्स, व्ही जे एन टीसाठी एक जागा, वीस हजार रुपये पे स्केल लागणार आहेत. पुढची पोस्ट आहे एम ओ डेंटल. ह्या पदासाठी तुम्हाला बी डी एस दोन वर्ष एक्सपिरियन्स आहे, डेंटलची डिग्री, दोन वर्ष एक्सपिरियन्स लागणार आहेत. एस सीसाठी एक जागा असणार आहेत आणि तीस हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहे एस टी सी. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला कोणतीही डिग्री लागणार आहे. त्याचबरोबर मराठीत तीस आणि इंग्रजी चाळीस टायपिंग आणि एम एस I T असणं आवश्यक राहणार आहेत. एक वर्ष एक्सपिरियन्स आणि ओ बी सीसाठी एक वर्ष एक जागा असणार आहेत आणि वीस हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहे ऑडिओलॉजिस्ट. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला ऑडिओ लायब्ररीची डिग्री, लँग्वेजमधून डिग्री आणि दोन वर्ष एक्सपिरियन्स, एस सीसाठी जागा असणार आहे एकच, पंचवीस हजार पे स्केल राहणार आहेत. त्याचबरोबर ॲटोमॅटिक असिस्टंट पुढची पोस्ट आहेत. एक वर्ष डिप्लोमा ॲटो ॲटोमॅटिक असिस्टंटचा असणार आहे. एकूण ओपनला एक जागा, सतरा हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहे ज्युनियर इंजिनियर. ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला ज्युनियर इंजिनियर सिव्हिल असणार आहे. एकूण एक जागा असणार आहेत. एस टीसाठी एक जागा, पंचवीस हजार रुपये पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे स्टाफ नर्स. ह्या पदासाठी म्हणजे जी एन एम किंवा E N M B S C nursing चालू शकतं. तीन प्लस संभाव्य दोन जागा असणार आहेत. त्या पदासाठी एस सीसाठी दोन, एस टीसाठी एक, ई डब्ल्यू एस एक, एस बी सी एक पदभरती असणार आहे. वीस हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत एम पी डब्ल्यू. ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला एकूण बारा प्लस दोन जागा असणार आहेत. त्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला बारावी प्लस सायन्स प्लस पॅरामेडिकलचं किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स लागणार आहे. त्या पदासाठी मित्रांनो एस सीसाठी दोन, एस टीसाठी एक, व्ही जे एन टी एक, ओ बी सी तीन, ई डब्ल्यू एस दोन, एस बी सी दोन, ओपन दोन आणि अठरा हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहे लॅब टेक्निशियन. ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला एकूण मित्रांनो तशा बघायला तर सोळा जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला एस सीसाठी एक, एस टीसाठी एक, व्ही जे एन टी एक, एन टी बी एक, एन टी सी एक, एन टी डी एक, ओ बी सी दोन, ई डब्ल्यू एस एक आणि ओ बी सी ओपन सात हा जागेची पदभरती असणार आहेत. आणि मित्रांनो अशा सत सतरा हजार रुपये त्यांना पे स्केल असणार आहे आणि अशा मिळून एकूण पंच्याऐंशी जागी या ठिकाणी पदभरती असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो काही सूचना व नियम आहेत या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर वरीलप्रमाणे मंजूर पदे ही निव्वळ कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी तुमचं सुचलेले आहेत. ह्या पदाच्या मित्रांनो तुम्हाला सत्तावीस बारा दोन हजार चोवीसपासून ते नऊ एक दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते साडेपाच वेळ या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जाहिरातीचे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन या ठिकाणी तेथे या ठिकाणी जमा करायचे आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल तुम्हाला Ratnagiri dot G O dot in किंवा रत्नागिरी झेड पी ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती मिळणार आहे. त्या पदासाठी मित्रांनो सूचनासुद्धा आहेत. जाहिरातीमध्ये पदे ही शासकीय नियमानुसार निव्वळ कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी भरवण्यात येणार आहेत. निवड झालेल्या उमेदवारांनी अकरा महिने एकोणतीस दिवसाचे कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यात येणार आहे. त्याचबरोबर निवड झालेल्या उमेदवारांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती एक ॲफिडेविट सादर करायचा आहे. अनुभवाचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. त्याच्यानंतर तुमचे जे अनुभव असणार आहेत अकरा महिन्याचा तो ग्राह्य धरला जाणार नाही. त्याचबरोबर वयोमर्यादा असणार आहे मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा सामान्य प्रशासन विभाग यांच्यानुसार तुम्हाला अठरा ते अडतीस वर्ष या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो एम बी बी एस विशेष तज्ज्ञ किंवा जे डॉक्टर लेवलची पोस्ट आहे त्यांना सत्तर वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सदर जाहिरातीत अनुसरून उमेदवारांनी अर्ज विहित मुदतीत प्राप्त होईल अशाच लोकांना विचारात घेतले जाणार आहेत. अन्य कोणत्याही संदर्भातील यापूर्वी कार्यालयात प्राप्त झालेले कोणतेही अर्ज घेतले जाणार, म्हणजे तुम्ही या ठिकाणी जी ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज झाली त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी जेवढे अर्ज आले तेवढ्याची या ठिकाणी माहिती घेतली जाणार आहे. त्याचबरोबर निवड अप प्रक्रियेतील पात्र उप अपात्र उमेदवारांची लिस्ट ही वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर हे सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी वेबसाईटद्वारे तुम्हाला मिळू शकणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत, तर मित्रांनो शैक्षणिक मात्र माहिती, सर्व शैक्षणिक माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. त्याचबरोबर शाळा सोडल्याच्या शासकीय निमशासकीय अनुभव, रजिस्ट्रेशन, जात प्रमाणपत्र, साक्षांकित हे ए फोर साईज आकाराच्या पांढऱ्या कागदावर तुम्हाला या ठिकाणी प्रिंट करून त्याचबरोबर लिफाफ्यावरती पदाचे नाव आणि कक्षाचे नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचे. त्याचबरोबर तुम्हाला डी डीसुद्धा असणार आहेत. ओपनसाठी एकशे पन्नास रुपये डी डी आणि कास्टसाठी शंभर रुपयाचा डी डी हे या ठिकाणी जिल्हा District Integrated Health and Family Welfare Society Ratnagiri यांच्याद्वारे तुम्हाला या ठिकाणी डी डी काढायचा आहे. तर लास्ट डेट असणार आहे मित्रांनो नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या ठिकाणी लास्ट डेट तुमची या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म एक्झॅक्टली तुम्ही कशा पद्धतीने भरायचा आहे या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो उजव्या साईडला तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे, विषय लिहायचा आहे, कोणतं पदाचं नाव आहे ते लिहायचं आहे, संपूर्ण नाव आडनाव प्रथम लिहायचं आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता लिहायचा लिहायचा आहे, पिनकोडसहित सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर भ्रमणध्वनी, मेल I D लिहायचा आहे, जन्मतारीख लिहायची आहे आणि अर्ज करतेवेळी तुमचं वय किती वर्ष, वर्ष महिना आणि दिवस झालेत हे या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर जात प्रमाणपत्राचा नंबर लिहायचा आहे. त्याचबरोबर जात प्रमाणपत्र वैधता सर्व डिटेल्स तुम्हाला लिहायचं आहे. कोणत्या प्रकारचा अर्ज केला आहे तो, पेमेंट केल्याचे डिटेल्स तुम्हाला लिहायचे आहेत आणि शैक्षणिक खर्चामध्ये तुम्हाला या ठिकाणी अनुक्रमणिकेमध्ये सिरियल नंबर, कोणते एक्झाम पास झाला, डिव्हिजन, बोर्ड, युनिव्हर्सिटी, वर्ष, कोणते विषय आणि टक्केवारी लिहायचे. अनुभव असल्यास त्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही जोडले आहेत या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहेत, सिग्नेचर करायचे आहे, ठिकाण आणि स्थळ तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर प्रतिज्ञापत्र अ नमुनासुद्धा द्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर स्त्री यांचा मुलगा मुलगी पती पत्नी जी आहे ते लिहायचं आहे, वय वर्ष राहणार लिहायचं आहे, करतो करते या ठिकाणी लिहायचं आहे. मी कोणत्या पदासाठी अप्लाय केला असतात ते लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला किती मुलं आहेत या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर नसल्यास या ठिकाणी शून्य टाकायचे आहेत. अर्जाची संख्या तुम्हाला मुलांची या ठिकाणी टाकायची आहे, मुलांची संख्या एक आहे, दोन आहे किंवा शून्य आहे टाकायचे आहे. आणि मित्रांनो हे सगळे माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. या ठिकाणी ठिकाण टाकायचं आहे, दिनांक, सही टाकून या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लिफाफ्यामध्ये ही या ठिकाणी ओके तरी होती मित्रांनो जिल्ह्यामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामध्ये पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.